दुसऱ्या दिवशी सकाळी यशोदा निवासमध्ये खूप चहलपहल होती. सर्वजण पायल आणि आरवच्या हळदीच्या तयारीत व्यस्त होते. हळदी समारंभाची सजावटही बाहेरच्या लॉनमध्ये करण्यात आली होती. लॉनमध्ये पांढऱ्या आणि पिवळ्या रंगाच्या पडद्यांनी मंडप सजवला होता, ज्यामध्ये फुलांनी बनवलेला एक मोठा झुंबर होता. आरव आणि पायलला बसण्यासाठी लॉनमध्ये सुंदर सोफे ठेवले होते, पण दोन सोफ्यांच्या मध्ये एक मोठा पांढरा पडदा होता. संपूर्ण लॉन मोठे मोठे पिवळे आणि पांढऱ्या रंगाचे पुष्पगुच्छ आणि झुंबरांनी सजले होते. हळदीची थीम पिवळी आणि पांढरी होती. काही स्त्रिया लॉनमध्ये बसल्या होत्या आणि हळदीची गाणी म्हणत होत्या. यशोदाही त्यांना साथ देत होती. पांढरा कुर्ता पायजामा घातलेला आरव त्याच्या खोलीतील गॅलरीतून खाली चालू असलेली तयारी बघत राजदीप काय बोलला याचा विचार करत होता. इच्छा असूनही तो राजदीपचा विचार थांबवू शकत नव्हता. तेवढ्यात आधी तिथे आला आणि म्हणाला, आरव, आजी तुला खाली बोलवत आहे. तुझा हळदीचा विधी सुरू होणार आहे. आरवने उत्तर न दिल्याने आधी त्याच्याकडे आला. त्याने आरवच्या खांद्यावर हात ठेवला आणि विचारले, अजून राजदीपचा विचार करतोय? हो आधी. माहीत नाही का, पण माझे मन मला सांगत आहे की राजदीप आणि त्याच्या डॅडला पायलच्या पालकांबद्दल सर्व काही माहीत आहे आणि त्यांचा काहीतरी मोठा हेतू आहे, ज्यामुळे राजदीपच्या वडिलांनी त्याचे लग्न पायलशी केले होते. मला खरं काय आहे ते काहीही करून जाणून घ्यायचे आहे. मला अनाथ आश्रमात जावे लागेल, तिथूनच पायलबद्दल काही माहिती मिळेल. एवढे बोलून त्याने आदीकडे पाहिले. आरव असे बोलताच आदी म्हणाला, जर असे असेल ना आरव, तर तुला खरोखरच पायलच्या पालकांची तिथे काही माहिती मिळणार नाही. त्याचे बोलणे ऐकून आरव विचारात पडला आणि मग आदी पुन्हा म्हणाला, म्हणजे ते अनाथ आश्रम वीरेंद्र अंकलच्या सांगण्यावरून चालते, त्यामुळे तिथला प्रत्येक माणूस त्यांच्या सांगण्यावरच नाचत असणार, हे उघड आहे. आम्हाला कुणी काही सांगणार नाही. आदी, पायलच्या आईवडिलांपर्यंत पोहोचण्याचे सर्व मार्ग बंद झाले नाहीत. त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी असा काहीतरी मार्ग असेल जो त्याच अनाथ आश्रमात गेल्याने मिळेल. तुला आठवते का, मधुने सांगितले होते पायलला तिथून बाहेर काढण्यासाठी त्या अनाथ आश्रमातील एका माणसाने मदत केली होती. तिथे ठेवलेल्या खुर्चीवर बसून आरव म्हणाला, कदाचित तो माणूस आपली काही मदत करेल. आपल्याला त्याला भेटायला पाहिजे आधी. आरव असे म्हणताच आधी विचारात पडला. काल रात्रभर मी झोपू शकलो नाही आधी. का माहीत आहे? का माहीत नाही, पण पायलच्या आईवडिलांबद्दलचे सत्य माझ्या आयुष्यात मोठे वादळ आणेल असे वाटते.
पुन्हा पुन्हा माझे मन मला सांगत आहे की काहीतरी खूप चुकीचे होणार आहे. आधी समोर ठेवलेल्या टेबलावर बसला आणि म्हणाला, असं काही नाही आरव, तू इतका विनाकारण विचार करतोयस. कदाचित पायलचे आयुष्य उद्ध्वस्त करणारा दुसरा कोणी नसून खुद्द राजदीप होता. तो राजदीप ज्याला तू तुझा मोठा भाऊ मानत होतास. पायल तुझ्या आयुष्यात येणं हा निव्वळ योगायोग आहे. मला यात नशिबाचा खेळ दिसत नाही. पण हो, जर राजदीप आणि त्याचा बापाला जर पायलच्या आईवडिलांबद्दल खरंच काही माहिती असेल तर आपण पायलच्या आईवडिलांबद्दल नक्कीच माहिती घेऊ आणि अनाथ आश्रमात जाऊन सत्य जाणून घेण्याचा प्रयत्न करू, पण तुझ्या लग्नानंतर. आता हा सगळा विचार थांबव आणि तुझ्या चेहऱ्यावर हसू आण आणि खाली सगळेजण तुझी वाट पाहत आहेत. आजीने तुझ्याबद्दल दोनदा विचारले आहे. आरव हसला आणि म्हणाला, चल जाऊया. इकडे पायल आरशासमोर बसली होती. श्रुती तिला आयलायनर लावत होती. तेव्हा मधू तिच्या वेणीत गजरा घालत म्हणाली, तसे पायल आरव सर तू मोकळ्या केसात तसे पायल आरव सरांना तू मोकळ्या केसात जास्त आवडते, पण आज आम्ही तुझा लुक थोडा बदलला आहे. पिवळा आणि पांढरा लेहंगा आणि त्याच रंगाची फुले आणि मोत्यांचे सुंदर दागिने, ही लांब वेणी आणि त्यावर मोगऱ्यांची फुले असलेला हा सुंदर गजरा. मला आशा आहे की आरव सरांना तू या पारंपरिक लुकमध्येही खूप आवडशील, कारण काल रात्रभर जागून आम्ही दोघींनी आजच्या कार्यक्रमासाठी हा लुक ठरवला आहे. तेव्हा श्रुती म्हणाली, आरव सरांना पायल प्रत्येक लुकमध्ये सुंदर दिसते. आज आपण पायलला गोणीत गुंडाळून आरव सरांसमोर उभे केले तरी तिच्या चेहऱ्यावरून त्यांची नजर हटणार नाही. श्रुतीने असे बोलताच पायलच्या चेहऱ्यावर हसू उमटले आणि तिचे डोळे शर्मेने खाली गेले. तेवढ्यात यशोदा तिथे आली आणि म्हणाली, पायल बेटा लवकर कर, सर्व पाहुणे खाली आले आहेत. सर्व पाहुणे खाली. त्यांचं बोलणंही संपलं नव्हतं तेव्हा पायल लगेच उभी राहिली. यशोदाने पायलला पाहताच तिच्या चेहऱ्यावर मोठे हसू उमटले, पण पायलने डोळे खाली केले. यशोदा आली. तिने पायलकडे वरपासून खालपर्यंत पाहिले आणि श्रुतीला म्हणाली, श्रुती बेटा जरा काजळ दे, जरा काजळ दे मला. हो आजी. श्रुतीने लगेच काजळ उचलले आणि यशोदाकडे दिले. यशोदाने काजळ घेतले आणि पायलच्या कानामागे लावत म्हणाली, जर तू इतकी सुंदर दिसत आहेस तर जेव्हा तू बाहेर पाहुण्यांमध्ये जाशील तेव्हा तुला नक्कीच कोणाची ना कोणाची नजर लागेल. हे काजळ तुला वाईट नजरेपासून वाचवेल. असे म्हणत यशोदाने पायलच्या कपाळाचे चुंबन घेतले आणि म्हणाली, तू खूप सुंदर दिसत आहेस, वाईट नजरेपासून देव तुझे रक्षण करो. पायलचे हसू अजूनच वाढले. तेव्हा यशोदा म्हणाली, चल तुझ्या हळदीचा विधी करायचा आहे आणि नंतर माता पूजनासाठी जायचे आहे.
आणि परत येऊन तुझा मेहंदी सोहळाही करायचा आहे. आपल्याकडे वेळ नाही. चल बेटा. बस 2 मिनिटं आजी, पायलला हा नेकलेस घालू दे, मग जाऊया. असं म्हणत मधूने पायलच्या गळ्यातील दुपट्टा काढला आणि पायलच्या डाव्या खांद्यावर पसरवला आणि म्हणाली, असं ठेव, छान दिसेल. मग पायलच्या मागे उभी असलेली श्रुती तिच्या गळ्यातील चेन काढू लागली आणि यशोदाची नजर पायलच्या चेनवर आणि लॉकेटवर पडली. ते बघून यशोदा विचारात गढून गेली. मग श्रुतीने पायलच्या हातात चेन दिली आणि म्हणाली, आजचा दिवस ही काढून टाक पायल, कारण आज तुला हा मोत्याचा आणि फुलांचा नेकलेस घालायचा आहे. पायलने ती तिच्या मुठीत धरली. तिने हार घालताच श्रुती म्हणाली, आता पायल हळदी समारंभासाठी तयार आहे, चला जाऊया. फक्त 1 मिनिट, मी हे ठेवून देते. असे म्हणत पायलने कपाटाच्या दिशेने एक पाऊल टाकली असता तिच्या हातातून चैन निसटून जमिनीवर पडली. पायल उचलण्याआधीच यशोदाने ती उचलली आणि चैन आणि लॉकेट बघू लागली. ते बघून ती मनात म्हणाली, हे लॉकेट कुठेतरी पाहिलंय असं का वाटतंय? आजी. पायलने तिला हाक मारताच यशोदाने लॉकेटवरून नजर काढली आणि ते पायलला दिली. पायलने ते घेऊन कपाटात ठेवले आणि म्हणाली, चला आजी. यशोदाने हळूच होकार दिला. आरव आधीसोबत लॉनमध्ये आला तेव्हा रुद्र आणि सूरजसह आरवचा संपूर्ण स्टाफ ढोलकीवर डान्स करत होता. आधीसुद्धा आरवला सोडून जाऊ लागला तेव्हा आरवने त्याचा हात धरून विचारले, कुठे चालला आहेस? तुझ्या हाताला जखम झाली आहे. जखम हाताला आहे, पायाला नाही. सोड मला. असं म्हणत आधीने हात सोडला आणि सगळ्यांसोबत डान्स करू लागला. त्यांना बघून आरव हसायला लागला आणि मग त्याची नजर मधू आणि श्रुतीमध्ये चाललेल्या पायलवर पडली. तिला पाहताच आरवच्या चेहऱ्यावरचे हसू उमटले. पण पायलने त्याला बघायच्या आधी तिची नजर ढोलकीवर नाचणाऱ्या रुद्र, सूरज आणि आदीवर पडली आणि ती तिचा लेहंगा धरून त्यांच्याकडे धावली आणि सगळ्यांसोबत डान्स करू लागली. तिला आनंदी पाहून आरवच्या चेहऱ्यावरही हसू उमटले. तो तिथेच खुर्चीवर बसला आणि पायलकडे पाहू लागला. हे सर्व पाहून यशोदालाही खूप आनंद झाला, पण ती नुसतीच विचार करत होती की तिने ते लॉकेट कुठे पाहिलं होतं. पण तेवढ्यात तिची नजर आरववर पडली. सगळं विसरून ती आरवकडे आली. तिला पाहताच आरवही हसायला लागला. त्याने उठून यशोदाच्या पायाला स्पर्श केला. यशोदाने त्याच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवला आणि नंतर कपाळाचे चुंबन घेतले आणि म्हणाली, नेहमी असेच हसत राहा. आरवने हसून तिला मिठी मारली. यशोदाने डोक्यावर हात फिरवला आणि म्हणाली, तुला माहीत नाही बेटा, आज तू जगातील सर्वात मोठा आनंद तुझ्या आजीला दिला आहेस. तुझे लग्न माझे सर्वात मोठे स्वप्न होते, जे आज पूर्ण होणार आहे आणि मी त्यापेक्षा जास्त खुश आहे, कारण तू स्वतःसाठी योग्य जीवनसाथी निवडला आहे. Thank you बेटा, मला इतका आनंद दिल्याबद्दल thank you. आजी, आज जर पायल माझ्या आयुष्यात आली असेल तर ते फक्त तुझ्यामुळेच, नाहीतर मी अजूनही तिचा तिरस्कार करत राहिलो असतो.
तू तिला घरी आणलेस, तू तिच्याशी करार केलास, माझ्या इच्छेविरुद्ध तू तिला आपल्या घरात राहण्याची परवानगी दिलीस. खरं सांगू, तुझ्या या निर्णयाच्या मी विरोधात जाऊ शकत नव्हतो, नाहीतर मी पायलला आपल्या घरी एक क्षणही राहू दिले नसते. पण तुझ्यामुळं मला तिला आणि तिचा खोडसाळपणा सहन करावा लागला. पण जर तू असे केले नसते तर मला पायलला जाणून घेण्याची संधी कधीच मिळाली नसती की तिच्या हसण्यामागे किती वेदना लपल्या आहेत. मला कधीच कळलं नसतं पायल बाकीच्या मुलींपेक्षा खूप वेगळी आहे. तिच्या मनात कुठलेही छळ कपट धोका नाही. ती खूप साफ आणि पवित्र मनाची आहे. आज जर माझ्या आयुष्यात हा दिवस आला आहे की मी पायलशी लग्न करू शकेन, तो फक्त तुझ्या आणि आदीमुळे आला आहे. त्यामुळे मला तुम्हा दोघांचे आभार मानले पाहिजेत. आजी, खूप खूप thank you. यशोदाच्या चेहऱ्यावर हास्यासोबत अश्रूही आले. आरवने आजीचे अश्रू पुसले आणि म्हणाला, पायलसोबत राहून तुलाही पायलचा रडण्याचा आजार झाला आहे. तुम्ही माझी चेष्टा करत आहे. तेव्हाच पायल बोलली. तिचा आवाज ऐकून यशोदा आणि आरव दोघेही तिच्याकडे पाहू लागले. पायल त्यांच्याजवळ आली आणि आरवला विचारले, मी जाणून बुजून रडते का? आता मला रडू येतं असेल तर तो माझा दोष नाही ना? पण नाही, तुम्हाला तर माझी चेष्टा करायची आहे नाही का? यशोदा पायलकडे आली आणि म्हणाली, नाही बेटा, तो तुझी चेष्टा करत नव्हता. तो माझ्या डोळ्यातून वाहणारे अश्रू थांबवण्याचा प्रयत्न करत होता. यशोदाने असे सांगताच पायल काळजीत पडली आणि विचारले, आजी तुम्ही रडत आहे, पण का? यशोदाने हसून पायलच्या गालाला स्पर्श केला आणि म्हणाली, हे आनंदाचे अश्रू आहेत बेटा, त्यामुळे तुला काळजी करण्याची गरज नाही. आज माझे सर्वात मोठे स्वप्न पूर्ण होणार आहे. आज मी माझ्या आरवच्या लग्नाचा पहिला विधी करणार आहे. आज त्याची हळद होणार आहे, त्यामुळे आनंदाश्रू तर येणारच ना. ते ऐकून पायललाही आनंदाश्रू फुटले. ते पाहून आरव म्हणाला, आजी बघ, पायल पुन्हा सुरू झाली. आता आपल्या लॉनमध्ये पायल नावाची नदी वाहू लागण्यापूर्वी तू हळदीचा विधी सुरू कर. चांगली कल्पना आहे, आत्ताच विधी सुरू करूया. असे बोलून यशोदा हसत निघून गेली. पायलनेही चेहरा केला आणि तिथून निघून जाऊ लागली. पण तेव्हा आरवने तिचे मनगट पकडून तिला जवळ ओढले. पायल त्याच्याकडे रागाने पाहत म्हणाली, तुम्हाला लाज नाही वाटत माझ्या पाठीमागे माझी चेष्टा करताय? आरवने तिला आपल्या दोन्ही हातांनी आपल्या मिठीत घेतले आणि म्हणाला, पायल, मी चेष्टा करत नव्हतो, मी आजीला चिअर करत होतो. आपल्या लग्नाच्या आनंदाने ती खूप भावूक झाली होती. तर मग ठीक आहे, मी तुम्हाला माफ केले. आरवच्या चेहऱ्यावर एक हसू उमटले. पायलही हसू लागली आणि आरवकडे बघत म्हणाली, तसे तुम्हाला एक सांगू का, तुम्ही या कपड्यात खूप छान दिसता. ते इंग्लिशमध्ये काय म्हणतात, खूप हॉट दिसताय. आरवने त्याच्या भुवया उंचावला, कारण त्याचा विश्वास बसत नव्हता पायल असे बोलू शकते. पायल त्याच्याकडे पाहून हसत होती तेव्हा अचानक आरवने पायलला जवळ घेतले. पायलचे डोळे मोठे झाले.
आरव तिच्या डोळ्यात बघत म्हणाला, मी फक्त आज हॉट दिसत आहे पायल, पण तू तर. आरवने बोलणेही संपवले नव्हते तेव्हा पायलने तिचा तळहात त्याच्या ओठांवर ठेवला आणि म्हणाली, पुढे काही बोलू नका, तुम्हाला समजलं का? आरव हसत तिच्याकडे बघू लागला. तेव्हा पायलने लाजून स्वतःला त्याच्यापासून सोडवले आणि निघून जाऊ लागली. पण आरवने तिचा हात पकडला आणि इकडे तिकडे बघून पायलला तिथून दूर नेऊ लागला. पायलनेही पाहुण्यांकडे पाहिले आणि मग ती हळूच म्हणाली, आरव, तुम्ही मला कुठे नेत आहे? कुणी पाहिलं तर काय विचार करेल? आरवने तिला मंडपाच्या मागे आणले, जिथे कुणी नव्हते. पायलने तिचा हात सोडला आणि काहीतरी बोलणार इतक्यात आरवने तिच्या ओठांवर बोट ठेवले. पायल पुन्हा त्याच्याकडे तिच्या मोठ्या डोळ्यांनी पाहू लागली. तेव्हा आरवने तिच्या ओठांवरून बोट काढून पायलच्या डोळ्यात पाहत म्हणाला, आज आपली हळद आहे पायल, म्हणजे ती हळद तेव्हाच पूर्ण होईल जेव्हा आपण एकमेकांना हळद लावू. पायल नजर खाली करून हसत म्हणाली, इथे ना तुम्ही कुठल्या TV सिरियलचा हिरो आहे ना मी कुठल्या TV सिरियलची हिरोईन आहे. फक्त TV सिरियलमध्ये नायक नायिका एकमेकांना हळद लावतात, नाहीतर खऱ्या आयुष्यात हळदीच्या दिवशी ते एकमेकांना पाहू शकत नाहीत. म्हणून शांतपणे जा आणि हळद लावा, कारण मी तुम्हाला हळद लावणार नाही. आरवने आपले दोन्ही हात पायलच्या कमरेवर ठेवले आणि तिला जवळ घेऊन म्हणाला, पण मला तुला हळद लावायची आहे पायल, आणि आज जोपर्यंत मी तुला हळद लावत नाही मी संध्याकाळ होऊ देणार नाही. पायलने डोळे वर करून त्याच्याकडे पाहिले तेव्हा आरवने तिच्याकडे खोडकर नजरेने पाहिले आणि म्हणाला, आणि हळद तर तुलाही मला लावावी लागेल, कारण आपली आजपर्यंतची कहाणी एखाद्या हिट TV शोपेक्षा कमी नाही. तुला समजलं का? आरव असे बोलताच पायल हसायला लागली आणि म्हणाली, ठीक आहे, मी पण तुम्हाला हळद लावेन, पण माझी एक छोटीशी आट आहे. आरव तिच्या डोळ्यात बघू लागला. तेव्हा पायल हसत म्हणाली, तुला सर्वांसमोर मला हळद लावावी लागेल आणि ती सुद्धा सगळ्यांची नजर चुकवून, नाहीतर सगळ्यांसमोर नजर चुकवून नाही तर सगळ्यांसमोर. मी वचन देते की जर तुम्ही असे केले तर मी तुम्हाला हळद नक्कीच लावेन. आरव तिच्याकडे तिरकस नजरेने पाहू लागला, पण काहीच बोलला नाही. पायल हसली आणि म्हणाली, भेटू. आरवने पुन्हा भुवया उंचवल्यावर पायल हसत हसत निघून जाऊ लागली. पण आरवने तिला मागून आपल्या मिठीत घेतला आणि म्हणाला, तुला काय वाटतंय पायल, की मी हे करू शकणार नाही? पायल वळली आणि आरवच्या गळ्यात हात टाकला आणि म्हणाली, नक्कीच करू शकता, पण फक्त टेजवर. आरव हसत हसत म्हणाला, पायल, जर तुला खरंच वाटत असेल की आरव राठोड तुला सगळ्यांसमोर हळद लावू शकत नाही तर तू चुकीची आहे. तर मग चला, लावा मला सगळ्यांसमोर हळद. पायलने आरवच्या डोळ्यात बघत धीटपणे सांगितले. तर आरव म्हणाला, पण माझी एक अट आहे.
मला तुमच्या सर्व अटी मान्य आहेत. अट सांग, पायल लगेच म्हणाली. पायलने असे बोलताच आरवच्या चेहऱ्यावर एक तीक्ष्ण हसू उमटले आणि तो पायलच्या डोळ्यात पाहत म्हणाला, तुला माहीत नाही पायल, माझी अट न ऐकता तू अट मान्य करून काय केलीस? आता या खेळात खूप मजा येईल, मैदानात भेटूया, असे म्हणत आरव पायलला सोडून निघून गेला. पण पायल म्हणाली, थांबा. आरवची पावले थांबली. पायल आरवच्या जवळ आल्यावर आरव तिच्याकडे पाहू लागला. पायल आरवच्या जवळ आली, त्याच्या डोळ्यात बघत त्याच्या गालाचे चुंबन घेतले. आरवचे डोळे मोठे झाले आणि तो तिच्याकडे आश्चर्याने पाहू लागला. काल रात्री तुम्ही माझ्यासाठी जे काही केलंस हे त्यासाठी thank you आहे, पायल आरवच्या डोळ्यात बघत म्हणाली. आरवच्या चेहऱ्यावर हसू उमटले, पण तो काही बोलायच्या आधीच पायल लाजून निघून गेली. ती निघून जाताच आरवने त्याच्या त्या गालाला हात लावला ज्याने पायलचे चुंबन घेतले होते आणि स्वतःशीच म्हणाला, पायल, माझी अट मान्य करण्यापूर्वी तू माझी अट ऐकून घ्यायला हवी होती. हळदीच्या या खेळात आज खूप मजा येणार आहे. एवढं बोलून आरव पटकन सगळ्यांमध्ये आला आणि सूरजला हातवारे करून त्याला जवळ बोलावलं. Yes sir. त्याच्या जवळ येताच सूरज म्हणाला. आरवने त्याला काहीतरी समजावून सांगितले आणि सूरज हसत म्हणाला, तुमचे काम होईल सर. आरवने त्याला हसत हसत इशारा करता सूरज तिथून निघून गेला. आरव तिथेच उभा राहून मधुसोबत ढोलकीच्या तालावर नाचताना पायलला पाहू लागला. तेव्हा त्याच्या फोनची रिंग वाजली. आरवने त्याचा फोन बघितल्यावर त्याला पोलीस स्टेशनचा नंबर दिसला आणि लगेच कॉल केला. हॅलो, राजदीप बोलतोय. राजदीपचा आवाज ऐकून आरवने रागाने मूठ घट्ट पकडली, पण काहीच बोलला नाही. राजदीपने हसत विचारले, काय झाले? तुला माझा आवाज आवडला नाही का? की आता तुझ्या पत्नीची खरी ओळख जाणून घेण्यात रस राहिला नाही? राजदीप, पायलची ओळख सांगण्यासाठी तू मला फोन केला नसावा, तर तुझा मूर्खपणा बंद कर आणि मला स्पष्टपणे सांग, तू मला फोन का केला? आरवने असे सांगताच राजदीपच्या चेहऱ्यावर हास्य आणखीनच वाढले. मला तुला भेटायचे आहे आत्ता. राजदीप असे बोलताच आरव गर्विष्ठपणे म्हणाला, आज माझी हळद आहे, त्यामुळे मी तुझा मूर्खपणा ऐकण्याच्या मनस्थितीत नाही, पण मी वचन देतो, मी हळद होताच तुला भेटायला नक्की येईन, कारण मला चांगलं माहीत आहे की तुला आणि तुझ्या वडिलांना पायलबद्दल सर्व काही माहीत आहे, पण तू इतक्या सहजतेने तोंड उघडणार नाहीस. पण मी तुझ्या आणि तुझ्या वडिलांच्या घशात बोटं घालून सत्य बाहेर आणले नाही तर मग माझे नावही आरव राठोड नाही. आरव, मी पण तुला एक गोष्ट सांगतो. जर मी मरणाच्या उंबरठ्यावर उभा आहे आणि देव येऊन मला सांगतो की फक्त तूच मला वाचवू शकतोस, त्यासाठी मला पायलची खरी ओळख तुला सांगावी लागेल, तर मी देवालाही सांगेन. मी मरण पसंत करेन, पण तुझ्या हृदयात शांतता नाही. राजदीप म्हणाला. तेव्हा आरवही हसला. मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती. राजदीपही हसला आणि म्हणाला, मी तुला एक शेवटची संधी देतोय.
आरव, 15 मिनिटात ये आणि मला भेट, नाहीतर तुला आयुष्यभर पश्चाताप होईल की आज तू मला भेटला असतास तर तुझ्या बायकोला अनाथ असण्याचा टॅग लागला नसता. तसेच तू असा विचार करत असशील अनाथ आश्रमात जाऊन पायलबद्दल जाणून घेशील तर तिथून तुला काहीही कळणार नाही. तिथे असे कुणीही नाही ज्यांना पायलबद्दल माहिती आहे, कारण पायल हा आमचा तो मोहरा आहे जो आम्हाला प्रत्येक हरवलेला गेम जिंकून देऊ शकते. म्हणून मी तुला शेवटचं सांगतोय, 15 मिनिटात मला भेटायला ये. राजदीपने असे म्हणताच आरवने रागाने कॉल डिस्कनेक्ट केला आणि कुणालाही काहीही न बोलता त्याच्या गाडीकडे जाऊ लागला. त्याला कुणी बघू किंवा थांबू शकले असते त्याआधी आरव गाडीत बसला आणि तिथून निघून गेला. पायल अजूनही सगळ्यांसोबत नाचण्यात मग्न होती तेव्हा आरवने तिथे येऊन तिचा हात धरला. पायलचा हात धरताच रुद्रने ढोलकी थांबवण्याचा इशारा केला. ढोलक थांबताच यशोदा पायलला म्हणाली, बेटा, जर विसरली असशील तर मी तुला आठवण करून देते की तू वधू आहेस आणि येथे तुझा हळदी समारंभ होत आहे. असेच नाचत राहिली तर आम्हाला स्वतःलाच हळद लावावी लागेल. यशोदाने असे सांगताच सगळे जोरजोरात हसू लागले. पायलही हसायला लागली. यशोदा हसत म्हणाली, मधू, श्रुती बेटा तिला घेऊन या. हो आजी, मधू हसत म्हणाली आणि श्रुतीसोबत पायलकडे आली. तिने पायला साईडने मिठी मारली आणि पायलही हसायला लागली. चल, मधू हसत म्हणाली आणि पायलला तिथून घेऊन गेली. ती निघून जाताच यशोदाही हसायला लागली आणि आधीच्या हातावर हात ठेवून म्हणाली, आधी आरवलाही घेऊन ये, मी साधनाला फोन करते, अजून आली नाही. हो, असे म्हणत आधी आरवला इकडे तिकडे पाहू लागला, पण त्याला आरव कुठे दिसत नव्हता. तो घरात आला पण आरव तिथेही दिसला नाही. तो पटकन त्याच्या खोलीत पोहोचला पण आरव तिथेही नव्हता. हा कुठे गायब झालाय? मी याला फोन करतो, आधी स्वतःशीच म्हणाला आणि त्याने आरवला फोन केला. कार चालवत असलेल्या आरवला आधीचा कॉल येताच त्याने कॉल रिसीव्ह केला आणि म्हणाला, आधी मला माहीत आहे की तू मला शोधत आहेस. तुला न सांगता निघून गेल्याबद्दल मला माफ कर, पण मला तुझ्याकडे परत यायला किमान 1 तास लागू शकतो. माझ्यामुळे पायलची हळद थांबू नये. मी राजदीपला भेटून येतोय. वेडा आहेस का? तुझी हळद टाकून तू त्या हरामखोराला भेटायला गेला आहेस. आता इथे सगळ्यांना मी काय बोलणार? आदीने रागाने विचारले. आरवने गाडीचा स्पीड वाढवला आणि म्हणाला, मला ते माहीत नाही, पण आजची परिस्थिती तुला सांभाळायची आहे आणि मी कुठे गेलो आहे हे पायल आणि आजीला प्लीज काही सांगू नको. आरवने असे सांगताच रागाच्या भरात आदीने त्याच्या तोच हात डोक्यावर मारला ज्याला जखम झाली होती. धन्यवाद.